समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील पुसेसावळी येथील ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सौ सुनंदा नामदेव माळी यांची बिनविरोध निवड झाली आहे. पंचायत समितीच्या माजी उपसभापती चंद्रकांत दादा पाटील पुरस्कृत आणि पुसेसावळी नगरीचे युवा सुरेश बापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली ठरलेल्या गावपार्टी अंतर्गत समझोत्यानुसार सौ सुरेखा माळवे यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिल्यानंतर हे पद रिक्त असल्यानं सर्व सदस्यांच्या मते सौ माळी यांचा एकमेव अर्ज दाखल करण्यात आला. मंडल अधिकारी SV Chate circle यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिले. त्यांना ग्रामविकास अधिकारी चक्रधर कुंदप, तलाठी श्री काटकर यांनी सहकार्य केले. या प्रसंगी पुसेसावळी नगरीचे नेते सुरेश बापू पाटील, उपसरपंच संजय त्रिंबके, माजी सरपंच दत्तात्रय रुद्रुके अप्पा, ग्रामपंचायत सदस्य अशोक कदम, डॉक्टर विजय कदम, संग्राम कदम पाटील, जमाल नदाफ, महादेव थोरात, सौ सुप्रिया कदम, सुजाता माने, गौरी कुंभार, श्रीमती शांताबाई कदम, मधुरा देशमाने, विकास सेवा सोसायटीचे संचालक रामचंद्र पिसे, नामदेव माळी, अनिल माळी, संजय माळी, निवृत्ती पिसे, प्रकाश यादव, निवृत्ती माळी, दत्तात्रय पिसे, सचिन माळी, नितीन माळी, दस्तगीर पटेल. यावेळी रुद्रुके अप्पा यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की पुसेसावळी जिल्हा परिषद गट हा शरदचंद्र पवार साहेब यांच्या विचारांचा आणि कार्यसम्राट कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये विविध विकास कामांसाठी निधी भरपूर प्रमाणात उपलब्ध होत असतो. यापुढेही येणाऱ्या आगामी निवडणुकीतही पुसेसावळी जिल्हा परिषद गट हा आपला बालेकिल्ला कायम राखून ठेवू अशी ग्वाही दिली आहे.
पदाची निवड केली. सुनंदा माळी यांना आपण सरपंच पद दिलेलं आहे आणि पहिलं सरपंच पद दत्ता रुद्रुक यांकडे होतं. त्यांना आप्पा आमचे मोठे, त्यांनीही बरंच सहकार्य केलंय पंचायतीला. आमचे 15 सदस्य आहेत, 15 सदस्यांनी पण भरपूर सहकार्य केलंय. सरपंच पद मला मिळाल्यापासून या 1.5 वर्षात बरंच काही काम बरंच केलेलं आहे आम्ही पंचायतीकडून. बापूंच्या निदर्शनाखाली आम्ही बरीच कामं केलेली आहेत आणि इथून पुढं पण या करतील आणि यांना आम्ही 14 सदस्य आहेत ते आम्ही सगळेजण साथ देऊ. आणि प्रत्येक सदस्याचा यात काय म्हणजे मोलाचा वाटा आहे की त्यांनी प्रत्येक कामात समजून घेतलंय किंवा आणि मला बरंच समजून घेतलंय सगळ्यांनी, का तर मी राजकारणात नवीनच आहे आणि मला फारच म्हणजे चांगला अनुभव आला या पंचायतीतून. आणि हे पद मिळाल्यापासून सर्वांनी फार प्रेम दिलं. पंचायतीचा स्टाफ सगळ्यांनी पण फार मदत केली, सगळ्यांनी समजून सांगण्याचा फार प्रयत्न केला आणि तुम्ही दिलेली कामगिरी मी उत्तमरित्या पार पाडली आहे आणि इथून पुढं या पार पाडतील अशी ग्वाही देते आणि यांना सरपंच पदाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सनी रविकुमार लोहरा, पुसेसावळी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.